मी लय आता तिथं काय हजारो शेकडो मोठमोठाले नेते यायचे अंतरवाली, मोठमोठाले, आणि मी रात दिवस त्यांना भेटायचो, त्यांचा सन्मान करायचो. मी कधीच असं म्हणजे दुजाभाव देत नव्हतो, अजिबात देत नव्हतो. आणि राज्यभरातले माणसं मोठे आलेत आणि आपण उगाच त्यांचे हेळसांड करायची, कारण मी गरिबाचा लेकरू आहे, एक गरिबाचं काम करणारा पोरगा आहे आणि आपल्याला मोठा व्यक्ती आला आहे आणि त्याची हेळसांड होऊन अवमानित करून त्याला माघारी पाठवणं हे मला शोभत नव्हतं, कारण मी गरिबाच्या घरात वाढलेलो होतो. असे रात दिवस जागणार पण भेटायचो, ही माझी पद्धत. आणि ते सात आठ दिवसापासून निरोप येत होतं वाटतं अंतरवालीत की यायचं आहे म्हणून. आता ते काय ये कोणी नका येऊ असा तो विषय लगातार सुरू असायचा. आणि मला काय ही माणूस भेटला की त्यो त्यो माणूस भेटला की त्यो, असं सलग सुरू असायचं. ते मला वाटतं अंदाज मला वेळ नाही सांगता येत. आता तुम्ही सविस्तर विचारलं म्हणून मी सविस्तर सांगायलो, ते आता वेळ नाही सांगता येणार, पण रात्री दोन्ही तरी वाजले असतील आज, बहुतेक दोन तीन तरी वाजले असतील किंवा काय माहीत नाही मला, आता अंदाज नाही सांगू शकत, कारण त्यावेळेस ते भयान होतं वातावरण. ते आले आणि थांबले, पण मी म्हणलं मी झोपलेलो झोपलो होतो मी तेव्हा, झोपलेलो होतो अक्षरशः. ते आल्यावर ते म्हणे परत असा निरोप आला, म्हणलं आता झोपलेले म्हणल्यावर गेले असते. पोरांनी सांगितलं की ते पोरांनी सांगितलं ते जाणारच नाही आहेत. मग पुन्हा उठले मला ते, मग मी तर डोळे चोळीतच खाली गेलो, म्हणलं बरोबर नाही, शेवटी एक नाव आहे त्यांचं आणि आपण नाही दुजा भाव दिला पाहिजे आणि दुजा भावाचा विषय पण नाही. गेलो काना काना खाली भेटलो तर ते दारात दोन लोक उभं होते, ते एक आणि ते सरमाडी एक, ते धनंजय मुंडे एक आणि ते सरमाडी एक, ते दोघं जण उभं होते तिथं. मग ते आत आले, आत आले आणि मग त्यांनी ते त्याची ओळख करून दिली त्या सरमाड्याची. ती म्हणे हे सरमाडे आहे. म्हणलं हे होय का ते हार्वेस्टरचे पैसे बुडीणार, कारण ते हार्वेस्टरवाले त्याच्या आधी माझ्याकडे एक दोन चार दोन महिन्यापूर्वी किंवा महिन्यापूर्वी अंदाजे आले होते. तर मग त्या टायमाला ते पैशाचा विषय होता, त्यांनी त्या सरमाड्याने त्यांना काहीतरी मारलं होतं म्हणून ते लोक नारायणगडावरती आले. तर मग ते देऊन टाका म्हणून सांगितलं होतं ते पैसे. आमच्या ओळखीचा त्यांचा एक कार्यकर्ता होता गेवराईचा, त्याच्याजवळ सांगितलं होतं आम्ही की लोकांचे पैसे द्या, शेतकऱ्याचे नसता या मॅटरमध्ये, मग मी या शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहणार. तर मग त्यांनी बोलून घेऊन त्यांना थांबविलं होतं, म्हणून त्यावेळेस मला ते नाव माहीत होतं फक्त. आणि प्रत्यक्ष समजा त्या दिवशी ते आलं तर तेव्हा सांगितलं, त्यांनीच सांगितलं धनंजय मुंडेंनी घेऊ सरमाडे म्हणून. हां म्हणलं मग हे होय का ते हार्वेस्टरचे पैसे बुडील्या, तसं म्हणलं ते सणाक्षात गेलं बाहेर. असा एवढाच विषय. आणि दुसरं काय, तिथं आल्यावर निवडणुकीच्या टायमाला आल्यावर मग काय असतं सहकार्य, लक्ष ठेवा, निवडणुकीचं काळे मायावर अन्याय झालता, मी मायावर ज्यावेळेस अन्याय झालता त्या टायमाला मला मराठ्यांचं मोठं केलं होतं, मला मराठ्याचे साथ आहे पहिल्यापासून, असं तसं हेच विषय. आणि लक्ष ठेवा. आणखीन काय शब्द होता का भाऊ?
भेटीनंतर दुसऱ्या दिवशी.
ए थांब ना यार, बोलतायत ना जरा. बोलताय ना तुम्ही. प्रश्न विचारायचे ना.
काहीतरी शब्द होता, मला ते आठवणा, लक्ष लक्ष ठेवा.
बोला बोला पाटील, सरळ बोला. पूर्ण करा.
हां,
काहीतरी काहीतरी आठवतंय तुम्हाला, आठवतंय काहीतरी.
हा हा तुमचं कंटिन्यू तुमचं ह्या तो ती
शब्द शब्द ते
हा,
हा
शब्द होता काहीतरी की लक्ष ठेवा ना, आणखीन एक शब्द होता.
कृपा राहू द्या.
नाही नाही, असा शब्द होता. आणि मी काय कोणालाच हा म्हणत नव्हतो त्या टायमात. म्हणजे ते जो त्यांना अनुभव आहे त्यांना तोच बाकीच्या नेत्यांना पण. बस एवढंच होतं, बाकी काय नव्हतं.
पाया बिया पडले म्हणजे काहीतरी
जाऊ द्या ना आता,
नाही. आता जाऊ द्या, आता जाऊ द्या ना, आता सांगितलं तर तेवढंच कशाला ठेवता? म्हणजे हत्ती गेला आणि शेपूट राहिला कशाला? सांगा ते पण.
ते त्या प्रक्रियेत असतंच ना, असतंच ना.
अच्छा, आम्ही असं म्हणायचं का त्यांनी पाया पडल्यात म्हणून?
आता मी काय सांगू, तुम्ही म्हणायचं हे करणं,
नाही नाही, तुम्ही तुमचे आता तुम्हालाच माहित आहे, ते दोन तुम्ही दोघंच होते ना, धनंजय मुंडे आणि तुम्ही त्या ठिकाणी.
आपण हे आत्ताच कम काढू.
म्हणजे असं म्हणू शकतो का धनंजय मुंडे यांनी तुमचे पाया पडले?
सगळे सगळेच सगळेच होते तसे, त्याला आता सगळेच होते ना तसे,
पाया पडलेला
म्हण
सगळेच होते.
नकार देताय की होकार?
हा
नाही नाही सगळेच तसे होते ना. आता त्याला काय असतं ती परिस्थिती,
म्हणजे सगळेच पाया पडायचे?
सगळेच पाया पडले.
त्याचं काय असतं आता.
म्हणजे आम्ही असं म्हणू शकतो का धनंजय मुंडे यांनी पाया पडले?
नाही बा, हे बघा, इतके खालचं मी नाही बोलणार, इतक्या खालचं मी नाही,
नाही नाही, त्यांनी तुमचा आशीर्वाद घेतला असेल पाया पडून, तर त्याच्यात खालचं काय?
इतकं खालचं नाही बोलणार. लागलं लागलं जिथं अन्याय झाला त्यांच्याकडून तिथं तिथं दाबणारच. पण जे प्रक्रिया आहे त्याबद्दलचं थोडंसं काय म्हणते त्याला, काही संकेत, राजकीय सामाजिक संकेत पाळले पाहिजेत. आणि राजकीय सामाजिक संकेत पाळणारा मी थोडा आहेच. जिथं अन्याय झाला त्याच्याकडून तिथं तिथं त्याला लागन त्या ताकदीनं भिडायची ताकद आहे आपल्यात, लागल त्या ताकदीनं, त्याची जी ताकद असेल त्याच्यापेक्षा दुप्पट ताकदीने भिडायची तयारी.
मग त्यांचं त्या सोडून ते ते राजकीय आहेत.
पण काही संकेत, इज्जतीचा प्रश्न काहींचा प्रमाणे.
बरं ठीक आहे, ते राजकीय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.